जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला. तुळसाबाईला पाणी वाहते कळसी कळसी, तुळसाबाईला पाणी वाहते कळसी कळसी, माझा उपवास आहे आज एकादशी, माझा उपवास आहे आज एकादशी. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला. तुळसाबाईचे नित्य नेमाने सवाडे, तुळसाबाईचे नित्य नेमाने सवाडे, तुझे पाना ग बाई कवडे कवडे, तुझे पाना ग बाई कवडे कवडे, तुझे पाना ग बाई कवडे कवडे. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला. तुळसाबाईला आला मंजुळाचा भार, विठ्ठलाला करीन मंजुळेचा हार, विठ्ठलाला करीन मंजुळेचा हार, विठ्ठलाला करीन मंजुळेचा हार. पहाटे उठून सडा सारवण केला, पहाटे उठून सडा सारवण केला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला, रांगोळी काढून दीप तुळशीला लाविला.